कसली भाजी बनवते दिदी आता, नादच करायचं नाही भाजीचं. झालं का तुझ्या हे करून लसूण उकळून झालं का?
हो.
बरं इकडं
आम दोन होते.
चटणी, काळी चटणी काढली होती का?
नाही संपली ना आता.
नाही काढली.
म्हणजे मसाला बॅगी संपली.
हो मसाला डब्यातलीच की म्हणते तुला. आपल्या भाकरीला पीठ नाही, पीठ कोणाचं त्या माईकडे पीठ आहे का बघ सोन्या, पीठ आहे का बघ आणि मला सांग लवकर. आज काय नियमाने मी भाकरीला भाकरीचं पीठ संपलं आणि पोरांनी मासे धरून आणले. तर काळी चटणी कुठं आहे? काळी चटणी, काळी चटणी पलीकडे साईडला
पलीकडल्या साईडला, पलीकडल्या साईडला काळी भरली.
ते आहे का?
हा.
मी म्हणते एवढी उच कशी झाली की बरणी. तर आता बघ असली झणझणीत भाजी बनवते, नादच करायचं नाही. कुठे गेलं ह्याच्यामध्ये तर काहीच नाही. मीठ कुठे? ते भरून ठेवायचं, संपलं का नाही की भरून ठेवायचं बघू. लसूण कुटायले, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून ह्याला कुटून घेते.
काय
पाटा वरवटा आणलाय, पण त्या पाट्या वरवट्यावर पीठ कसं आणलं हे भाजायला? बरं राहू दे, भाजी टाकायला भाकरीला म्हणलं होतं रे मी.
भाजीला भाकरीला
मी कढई ठेवते आणि हे पीठ टाकीते.
भाकरीला जास्त नाही. किती आहे? मग काय
ह्याला तर सरासरी फुटाणे वापरले होतं, लयच भारी भाजी होती. हा आवा का पीठ संपलं तिकडलं बी.
माऊ थोडस पीठ तिकडं पण
मग आता काय माशाची भाजीचं काय होणार आहे? बरं बघू जे होईन ते होईन. अंधार सोडतो होईन तेवढा.
अंधारे उघडून बस कर.
पण पीठ कोणाकडे ते बघा ना, तिच्याकडे बघ ना दिदी, कोमलकडे तरी बघ ना,
त्यांनीच मावकून घेतलं.
त्यांनीच मागून घेतले. मा जा दळण काढ जा पळ, कोणाला तरी नेऊन ठेवायला लावायचं पळ. सकाळच्याला बी अजून अडचण येईन पळ. उठ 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 उठ, बसूच नको. मला माहिती असं दळण संपलं म्हणून तर मी हेच केलं असतं, अशी गार बसलीच नसते.
दळण नाही का
उठ उठ उठ. हे बघ अद्रक पेस्ट म्हणे झाला, लसणाची पेस्ट आता.
दळणच काढायला होती हो.
चटणी काळी बुरी चटणी.
माझ्यानं होत नाही म्हणे मी नाही रे काढी. आहे पीठ आहे की ग?
हा हा किती खायचं दोन भाकरीचं नसेल पीठ.
किती मग तिकडे पण आहे ना मग दोन भाकरी.
दोन भाकरी तिकडला आणि दोन भाकरीच ते पीठ.
सहा भाकरी होत्यात की.
लसूण दे, लसूण लसूण देते आपण.
कुठली लसूण दे?
आपलं लसूणच म्हणते बघ बरं, माझ्या बी दिमाग सारखाला उलतान दे मला त्यातलं, उलतान दे. आता बनवते भाजी
अरे आई ह्याच्यात लय मोठ्या भाकरी होत्यात, चांगले सहा सात भाकरी होत्या.
कशात खरं जरा पीठ घेते भाजून आता, हे जरा लाल भडक म्हणजे आपल्याला काढवाय दळण.
मग आई मी दळण नाही रे काढी. दळण काढायचं कंटाळा आहे मला.
ह्या ढाकणात पीठ काढून घ्या आणि दळण काढून घ्या, म्हणजे सकाळच्या पिठाची तयारी होती आपल्याला. सकाळच्याला बी हे होत नाही. आज माशाची भाजी झणझणीतच बनवायची. खरंच मला लय दिवसांनी तलब झालती. सकाळ तर किती सकाळच नाही म्हणजे चांगलं कारखाना आले आल्या म्हणलं होतं तुझ्या बापाला की मला मासे आणून द्या, तर ते म्हणजे सकाळ कवा जावा आणि कवा यावा. तळ्याचे मासे भेटत येत सकाळ दहा वाजता, तळ्याच्या बाहेर निघाला दहा बिन साडे दहा बी वाजत येतं. मग तवर तर आमचे मालक कामाला निघून गेलेले असते, तर मग माशाचं काय दे पळ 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 आता दीदी चांगलं पीठ करपूस तरी येणार नाही ते बघ आता, उगाच बघ आता तिचं दुकान निघायला लागलं ह्याचं. पकड दे, पकड
काय पकड नाही ह्याच्यात, पकड घे. प्लेट देऊ का?
करपल
पिलेट बी.
काय नको थांब. कुठं कर पलट तांदूळ तांदूळ तर झालंय आणि तळत असतंय.
असंच पीठ भाजावं लागतं, घ्यावं लागतं ना वाटलं.
हम्म असंच भाजावं लागतंय पीठ. धर थोडंसं धर, ते आपल्याला टाकायचं ते असं केलं आणि तसं केलं म्हणजे झालं लाल भडक पीठ भाजून असं भाजायचं पीठ, म्हणजे त्याला चांगली चव येते इसूर झाल्यावाने. ह्या भगुन्यात बनवते मासे,
पुरायचं नाही रे,
पुरतंय तेवढंच. मस्त बस बनवायची भाजी
बाबा बाबा बाबा
खरंच नाही पुरत आहे. लय मोठे लेकर खायला
पुरती बाय, मला अंदाज आहे. धर तेल हायकडं भाजी पुरतं म्हणलं निघते का नाही की भाजी पुरतं ते नाही तर दुकानावर जाऊन व्यवस्था तर झाला अजून कापून दे.
मला त्यात नाही बाजूला.
असे मासे टाकायला धरा तुला कमी कमी दोन घेतलेत का चांगले जरा का डबल धुचेत धुतले तर.
नाही धुतले तर
आता मी मी भाजी बनविताना तुम्हाला तर माहिती आहे मी बोलत नाही म्हणून, काय मला बडबड करायचं नाही दीदी. मी आणि खुनवून जरी काय मागितलं तरी मला द्यायचं बरं का.
हो, पण कामून नाही बोलायचं.
का म्हणून नाही बोलायचं म्हणजे भाजीला चव येत नाही, माझं असं म्हणणं आहे. माझ्या आकाने मला आकाने म्हणजे माझ्या माईने मला सांगितलंय की भाजी माशाची भाजी करताना बोलायचं नाही, भाजीला चव येते या. म्हणजे मग तसंच मी पहिल्यापासून बनवते भाजी, त्यामुळे मी बनवायली. बनवू का?
बोल.
मम्मी हा तांदूळ.
अरे कवा होती तरी भाजी लेकरांना आणलेली मासे. वाट बघून वाट बघून जीव कटाळून गेला की.
हा पप्पा, मासे करताना बोलायचं नाही असं तिचं म्हणणं आहे, म्हणजे स्वाद येत नाही स्वाद, हा असं तिचं म्हणणं आहे.
हा, असं आहे का?
त्यात मासेच बसना तर रस्सा कसा बसणार? मी तुला म्हणले ते आमचं पटतच नाही.
उरक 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 लवकर.
कुठं रॅकवर रॅकवर नाही
महागाल्या घरात.
माहिती महागाल्या घरात.
अरे भाजीचा सगळा स्वाद जाईल म्हणून मुकी जाईल ती. बघून मोठं घ्यायचं ना बाबा, लई वास यायला आता जितकं वास यायला खायला किती वास यायला. हं अरे मी बी मुक्यानं भाजी करावं काय? काळी काळी चिकट काळी चटणी. बाबा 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 बास आहे बास.
ही काय जगू द्याय ना अबो.
मुक्यानं करायली मुक्यानं करायली
बास रे, तो मुक्यानं पळवीचीन.
काय
दुसरं
दुसरं नव जुनं खरकट आहे की ते
टाकी ह्याच्यातच म्हणे.
टाक नाही काय नाही नव.
दुसरं दुसरं नवान जाय
हे भगवान चल गुजे.
नको
आता हल नको आहे ते मोठे यूज तर.
पाणी टाकलं ती काय बोला नावा. पाच दिवस थांब. मला वाटलं असं केलं म्हणलं मला पाच दिवस थांब म्हणते का भाजी केली घेऊ तू नाही सांगायला आधीच कळत नाही होय. ए धिंगाणा करू नका रे.
व्हायला आपण सगळे पाचही जण एका जीवाचे, त्यामुळं आपण कुणी काय नाही बोललं तरी कळत आहे आपल्या सगळ्याला.
महत्व त्याच्यातच आहे बाबू नुसतं.
नाही असं दाखव.
झाले आता ते लागले उकळायला उकडायला. मधल्यामध्ये पीठ घेते टाकून पाण्यात,
काय?
पाणी घे मला,
मला बोलत नाही.
चिटकली.
आता काय नाही बाबा.
त्याच्यामुळे तर असं हलवा लागतं त्याला. असं याने धरलं का नाही असं झालं की कसं हे असं हलवा लागतं. याने ओढलं का नाही हे होतं ते.
हा, ते टाक का मी
नाही तू खाली नाही टाकते.
सर
मी खालतो त्या प्लेट बी असं.
आता लय कडक फोडणी बसली रे.
म्हणे बसणार ना, पहिल्यांदाच मोठं बघून घ्या पाहिजे तर. काय ह्याला माल मसाला काही टाकले नाही, साध्यात सोपं लसूण चटणी मीठ आणि भाजलेलं पीठ, तेवढ्याचीच भाजी आहे. त्यात काही एक्स्ट्रा जादू मंत्र नाही. दिदो बघ बरं पाणी घे बरं, एवढं एवढी भाजी पुरती का बघू दे. दिदे दीदी काय करते ग? एवढं बासवून की भाजी बघ ना.
तूच बघ बाबा आता क- खायला पेरता मी.
मला माणसं सांग किती इथं
आठ जण.
आठ जण नाही, त्यात मीठ टाकायची नाही गरज.
तू तर पाणी मागितलं होतंच ना आता.
हम्म
सोन्या पाणी द्यायला.
वाटेल बारा वाटायची तेवढ्यात बास होईल.
बरं, चला आता जेवताना बघू.
हो त्यातलं काय काय कट करावं लागेल. लाईट आली का ग?
आधी
त्या बाप कुठे गेलेत आता?
झोपले तर हा, भाकरीच व्हायनात म्हणले झोपलो मी, एक झोप काढ.
झोपले? <laughs> झालं की भाकरी, आता भाकरी झाले की लगेच जेवण करायचे. आता याला काय करतो, बाजरीची भाकर, ही बाजरीची भाकर दोन मी आणलीस.
हा.
बाजरीची भाकर माशाच्या भाजी बरोबर एकदम लेटच खासच भारी लागत आहे. झणझणीत भाजी केली आहे आज, सगळे हुसहुसच करणार हा हु हा हु
लय तिखट झाली या.
एकदा एकदा खाल तर डबल याल.
केली. माहिती का इकडं बघ, तुझ्यामुळं भैयानी जास्त भाजी बनवायला लावली हा.
त्याच्यामध्ये
इथंच खा रे.
खातो फाटा होतो इथून पण काटा खातो म्हातारीच्या हवा हाताची. किती वर्ष झालंय आहे बराबर हं?
भाजी खाल्लेली वर्ष का म्हणलं दिवस झालं भाजी खाल्ली नाही आपण.
हो.
माझ्या दुखायच्या अगोदर भाजी खाल्लेली आहे.
हो, तेव्हापासून भेन भेन त्या माशाच नाहीत ना आणली.
कोणीच माझ्या तुम्ही माझ्या भेन भेन मासे आणले नाहीत रे,
अरे तू आहेस तर सगळं आहे आहे. ते मासे काय वस्तू आहे तुझ्या मग.
त्याच्यामुळे तुम्ही आणले नाहीत ना मासे, तुम्ही बी खाल्ले नाहीत तर मला बी दिले नाही.
अरे मी हे दोन दिवस मासे खायले ते सोन्यानं धरून आणले तो आर मानलं चालावं लागलं आपल्याला.
भाव एकच आहे, एक टाक सोन्यापुरती.
अगं माय. सोन्या तो टिपलीस का त्याने टिपली बघ आता.
बघा. बघ ना, सोन्या म्हणतोय, सोन्या म्हणतोय प्रीतमची टाक आणि तू म्हण त्याची टाक.
मी भाकर घेतल्या चोरून.
मी म्हणले सोन्याचे टाकायला.
सोन्या मला मायापुरती आहे, प्रीतमचं कसं करायचं बघा. झोप लागली होती का हो तुम्हाला?
हम्म.
आव मग काय माशाची भाजी काय लेकर वाळायला करायची होती का काय?
खाऊ दे त्यांना.
हं? भाकरी केल्या, कालवण केलंय, तुमची वाट बघत आहे. मी म्हणते का म्हणे काय तुम्ही काय करा माहिती का, सगळंच खा. आव
मला भाकरच नको.
भाकरच नको त्या बापाला,
हे कोणाला?
आई फक्त मुंडकं वाढू नको हं.
मला वाटलं मलाच आहे काही.
तुम्हाला बी आहे.
मुंडकं वाढ नको हा, तोंड वाढ तोंड.
काय बी म्हण जाऊ नका हो. तुम्ही झोपीमध्ये बडबड करायला नाही ते.
मै मला मोठी परात आहे रे.
तुला माहित नाही काय की
रसा थोडासा टाक.
हे द्यायची तुला, जसं येईन तसं वाढणार आहे. संपूस तर संपूस तर वाढणार आहे.
हे कोणाला आहे?
तू को- कोणाला घ्यायचं ते बघा आता, तसंच येणार आहे.
बोला, हे कोणाचं आहे बाबा?
आणि पुन्हा ते बारकं बारकं आहे म्हणून तुम्ही घ्यायचं नाही तर पुन्हा मग ते बी भेटायचं नाही, तुम्हाला सांगितलं नाही म्हणताना.
माझं आहे.
जाऊ दे इकडं.
ए, शब्द बोलू नका.
काय टेन्शन नाही, उद्या अजून काम नव्हतं आपण टेन्शन
उद्याला आणायचे तुला.
उद्या भेटते नाही भेटते ना, आज खायचं हागायला जायचं.
एक दो एकला पेपर सुटतोय माझ्या आता.
हं.
हो आई एकला या रे.
त्यावर आम्ही आणतो सोन्या, मी आणि ओम.
मला वाटायला लागले जास्त झालंय, कुणाला कुणी बी असलं तरी.
चांगला मोठा खांड आहे, मी सकाळीच म्हणलं होतं तुला.
मोठा तरी केवढा आणायचा आहे
लयच वाढली पण मला भाजी
मग ते चिलाप्या
बघ की.
भाकर देत मुडपे जात
बास बास मला.
आता तुला ह्याचा तुकडा काढून द्यायचा का?
हा, धर.
मुडपे जात.
घे प्लेट, भयाची प्लेट घे बाबा, भयाला वाढू दे आधी, पुन्हा राहते नाही
खरा खरा माझा दोन असं मग काय.
खांड आहे काय?
राहते.
खांडी नाही की.
अय, आपल्या प्लेटीत नंबर एकच खांड आले पाहिजे ते बाबा.
इतकी सर्दी झाली आई, मला इतकी सर्दी झाली आज माशाचा रसा
धर, नंबर एक खांब.
एक काय
प्याला.
मग काय पंधरा वाड्याचे महागाला माणसाला ठेवतो का नाही?
मुडपले मुडपले.
माग कोण आहे?
महाग अजून सोने आहे.
का
अरे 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 अरे, काय वाजायला लागले?
मी चाललो रे झोपायला.
हं. अरे कुठं चालला?
मनीषा ताई
ऐ, धरा हे, धर तिथे भाकरी त्यांना करू दे सुरुवात.
जेवण करू
हा धरा
ए बाबा, मला नको रे.
बघा
त्या बघ. लहान लेकरांना करायचं काय तसं तुम्हाला? अहो भाजी भाकर का तुम्हाला चांगलं खांड वाढलं, धरा
आता बरी बसले तर चालले पण.
जरा जरा उभं धरा, येड्यावर करू नका, धरा.
बाल पोट भरलं.
ए, राहू दे आहे.
हा?
सकाळी खाते.
हं. कोणाला द्यायची? दे बाहेर जरा बस आणि बस रे तू, चल चल, चल बाय.
म्हणतोय बास कर.
आई मला इतकी जर सर्दी झाली
ए चल नाही भाई.
नाही भाई,
आता रसा प्याला का सर्दी सरी गायब.
अरे चल की ओम थोडस खाय, चल
नका भाऊ नका.
एखादा खांड होत.
की. अरे ते बी गेले तसेच.
नका, मला मास नाही आवडत नका.
ए, कशी झाली भाजी रे सांग रे.
अयो, आपलं बाहेर झाली.
उद्या खातो.
पण तिखट लय झाली ना.
झूठ बोलता है.
भाजी झाली लय मस्त शिजली.
नंबर एक नंबर एक.
शिरी नंबर आहे. सर्दी बिर्दी चटत काय बघा, दुखत काय.
खरंच सर्दी मेन.
मला बिले बेकार झाली आहे.
सर्दी लय ताण द्यालाय रे.
मला आता आवाज बदललाय.
नाही पण
रसा प्यावा लागतो या.
पिऊ.
हे का रसा बघून सर पिऊन टाकतो मी एका मिनिटात.
हम्म. पे पे ना मग, पी ना रसा थोडा.
आताच नसतं शेवटला असतो.
कोणता तडका म्हणले ते मराठी तडका.
हा टाकीत नाही टाकत.
हम्म.